नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे घरच्या घरी ताक. हिंदीमध्ये म्हणतात छास आणि मराठीमध्ये म्हणतात ताक. तर आपण मराठी भाषा मस्त असे वापरणार आहे. मी मराठी आहे म्हणून मी मराठीतच सांगते. मी आज बनवणार आहे ताक. तर हे मी घरी लावलेलं, घरच्या घरी लावलेलं ताक आहे. हे पाव किलो ताक आहे. हे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते हे ताक. हे मी ताक टाकलं. एक हिरवी मिरची टाकते त्याच्यामध्ये, अद्रकचे तुकडे टाकते 4-5, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं भाजलेले जिरेपूड, अर्धा चमचा काळं मीठ हे बघा, आणि थोडासा पुदिना. ठीक आहे, आता याला आपण मिक्सरमधून फिरून घेऊया. मस्त असं मी फिरून घेतले मिक्सरला. हे बघा, आता आपण याच्यामध्ये थोडंसं थंड पाणी टाकून घेऊया. आता हे आपलं छास बनवून रेडी आहे.